अ, या अ, नवीन पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट असोसिएशन अ, च्या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये माझी सदस्यपदी अ, निवड झालेली आहे. तर माझी गेली प्रॅ प्रॅक्टिस गेली पंधरा ते वीस वर्ष मी हाऊसिंग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशनमधून मी प्रॅक्टिस करत आहे पिंपरी चिंचवडमध्ये. तर पिंपरी चिंचवडमध्ये अशा स बऱ्याचशा समस्या आहेत. पिंपरी चिंचवड शहर हे पुण्यापेक्षा म्हणजे डेव्हलप होत चाललेलं आहे, मोठं शहर अ, पुण्यापेक्षा. तर या सोसा हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन करताना की मला अ, किंवा अ, सोसायटीतल्या सभासदांना एवढ्या अडचणी, समस्या आहेत हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन करण्यासाठी. ते रजिस्ट्रेशन करण्याकरता गेल्यानंतर आम्हाला एवढे डॉक्युमेंटची लिस्ट देतात पूर्ण की हे आणा, अ, त्याचं कम्प्लेशन आणा, कमेन्समेंट आणा, सँक्शन प्लॅन आणा आणि अ, सगळ्यांचे इंडेक्स आणा, प्रॉपर्टीचे केलेले ॲग्रीमेंटचे इंडेक्स, एवढी लिस्ट देऊन अ, पण रजिस्ट्रेशन ऑफिस आम्हाला सहकार्य करत नाही. तरी आता आमची ही जी जी काही नवीन कमिटी आहे, ही कार्यकारी कमिटी, आम्ही सहकार आयुक्ताला आमच्याकडून आम्ही अ, अध्यक्षांना घेऊन जाऊन आम्ही निवेदन देऊ की बाबा थोडक्यात अ, पिंपरी चिंचवडच्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन करण्यासाठी आयुक्तांना आम्ही निवेदन देऊ की कमीत कमी कागदपत्रामध्ये ही हाऊसिंग सोसायटी रजिस्ट्रेशन करून देण्यात यावी आणि त्याच्यानंतरचं अ, सोसायटीचं जागेचं, या सोसायटी बिल्डरनी जागा डेव्हलप केलेली, या सोसायटीची बिल्डिंग बांधलेली, त्या जागेचं कन्व्हेन्स डीम कन्व्हेन्स हे त्याच्याबरोबर त्यांनी कमी अ, कागदपत्रामध्ये आम्हाला करून देण्यात यावे, एवढी माझी अ,
म्हणजे असे तुम्ही प्रयत्न करता.
हा असोसिएशनतर्फे आम्ही अ, प्रयत्न करू आम्ही.